नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली चारशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली एकतीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक आलेली एकशे पाच क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मेहकर या ठिकाणी आवक आलेली सातशे साठ क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.